पिकांच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये वेगवेगळ्या अन्नद्रव्याची गरज असते. दुय्यम अन्नद्रव्यामध्ये बघायला गेलं तर नत्र, स्फुरद, पालाश हे महत्त्वाचे अन्नद्रव्य आहेत. ते पिकाच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या स्टेजमध्ये वेगवेगळी भूमिका बजावत असतात. या दुय्यम अन्नद्रव्याप्रमाणेच एक महत्त्वाचं अन्नद्रव्य म्हणजे कॅल्शियम. तर आज चला बघूया कॅल्शियम या अन्नद्रव्याविषयी. नमस्कार मंडळी, आपण बघत आहात शेतीसखा हा यूट्यूब चॅनल. चला तर आपण बघूया कॅल्शियम या अन्नद्रव्याविषयी. कॅल्शियम हे अन्नद्रव्य निसर्गात जमिनीमध्ये 3.7% असतं. जिप्सम, ॲपेराईट, कॅल्साईट, डोलोमाइट अशा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये कॅल्शियम जमिनीमध्ये आढळले जातं. कॅल्शियम हा निसर्गात 3.7% उपलब्ध जरी असला तो धनप्रवाहित असल्यामुळं तो नत्राप्रमाणे वहन होत नाही. म्हणजे एका जागा स्थिर असल्यानंतर तो स्थिरच राहतो. एक पानाच्या मोठ्या पानावर जर पडला तर तो तिथंच स्थिर राहतो, त्याची उपलब्धता वाढणाऱ्या शेंड्याला मिळत नाही. त्यामुळं हा कॅल्शियम हा स्थिर मानला जातो. आता चला बघूया आपण कॅल्शियमचे झाडातील कार्य. कॅल्शियमचे महत्त्वाचे कार्य म्हणजे झाडातील पेशीभित्तिका मजबूत करणे. दुसरं कार्य आहे फळ फुलधारणा यांना मदत करणे. तिसरं कार्य आहे उष्णतेपासून पिकाचं संरक्षण करणे. वातावरणात जेव्हा 35 डिग्री तापमान असतं तेव्हा झाड ऑटोमॅटिकली प्रकाश संश्लेषण क्रिया मंद करून घेतं, आपल्यातील एनर्जी वाचवतं. अतिउष्णतेमुळे झाडं खोडी व्हायला सुरुवात होते, पानांचा आकार लहान होतो, शेंडा वाढण्यास अडचणी निर्माण होतात आणि झाड स्ट्रेसमध्ये जातं. तेव्हा कॅल्शियम हे महत्त्वाचं काम करतं, झाडाला बळकटी देण्याचं काम करतं, झाडाला वातावरणानुसार ताकद देण्याचं काम करतं आणि फळाला त्या काळात पोषण देण्याचंही काम कॅल्शियम करतं. आता आपण बघूया कॅल्शियमची कमतरता कशी दिसते. कॅल्शियमची कमतरता ही प्रत्येक प्रत्येक पिकामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला दिसून येते. टोमॅटो पिकात फुलरोग, फळ गळणे, टोमॅटोच्या खालच्या बाजूला काळा टिपका आल्यासारखे दिसणे. भुईमुगा पिकात जर बघायला गेलं तर शेंगा पोकळ पडतात, कागऱ्या राहून जातात, बारीक छोट्या राहून जातात. गाजर पिकामध्ये जर बघायला गेलं तर त्यावर खवल्या खवल्याला आल्यासारखे दिसतात वरच्या बाजूने. कोबी पिकामध्ये जर बघायला गेलं तर त्यावर त्या कडा जळलेल्यासारख्या दिसतात आणि तिथं कोबी जे पान आहे ते सडायला सुरुवात होते. बटाटा पिकात जर बघायला गेलं तर बघा, बटाटा कापल्यानंतर त्यात पिवळट आणि असा टिपके टिपके आल्यासारखा पदार्थ आपल्याला दिसून येतो.
तर प्रत्येक पिकामध्ये कॅल्शियम हा महत्त्वाचा घटक आहे. कॅल्शियमचा योग्य वापर जर केल्यास साठवण क्षमता सगळ्यात जास्त वाढते. कांदा पिकामध्ये जर कॅल्शियमचा तुम्ही योग्य वापर केला तर त्याची टिकवण क्षमता अधिकाधिक वाढते. कांदा तुम्ही साठवतो, जो उन्हाळा कांदा तुम्ही साठवला जातो तो अधिक काळ टिकतो. त्यामुळं कांद्यामध्ये कॅल्शियमचा वापर योग्य प्रमाणात केल्यास नक्कीच फायदा शेतकऱ्यांना मिळू शकतो. आता कॅल्शियमचा ऱ्हास जमिनीत उपलब्ध असलेला 3.6 कॅल्शियम जरी असला तरी अतिपाऊस किंवा आपण जास्त प्रमाणात दिलेलं ड्रिप इरिगेशन यामुळे पण जमिनीचा ऱ्हास होऊ शकतो. हा ऱ्हास भरून काढण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कॅल्शियम उपलब्ध आहेत. त्यामध्ये calcium nitrate, turbo calcium, chelated calcium असे वेगवेगळ्या प्रकारचे कॅल्शियम आता बाजारामध्ये उपलब्ध आहेत. ते पिकाप्रमाणे आपल्याला ते ड्रिप ॲप्लिकेशनवर देऊ शकतो आपण किंवा स्प्रे ॲप्लिकेशन वरच्या बाजूने देऊ शकतो. कॅल्शियम नायट्रेट जर द्यायचं ठरलं तर एकरी ते 5 ते 6 किलो देऊ शकता. टर्बो कॅल्शियम एकरी 2 किलो देऊ शकता आणि चिलेटेड कॅल्शियम स्प्रेद्वारे आपण 100 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी घेऊन स्प्रे करू शकता. हे अन्नद्रव्य पिकाच्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये वेगवेगळं कार्य करतं. त्यामुळे हे अन्नद्रव्य शेतकरी बंधूंनी जरूर द्या. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. आपली काळजी घ्या, आपल्या पिकाचीही काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.